राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू झाले आहे. या अधिवेशनात एक बाब अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे विरोधक हा नेतृत्वहीन आणि गोंधळलेला आहे. अपेक्षेप्रमाणे यश न मिळाल्याने विरोधी पक्षात गोंधळ निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. त्यातच विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असलेले संख्याबळ देखील विरोधकांकडे नाही. त्यामुळे काय करावे आणि काय नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षात बेबनाव वाढताना दिसत आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी महायुतीमध्ये अनुभवी तसंच युवा आणि अभ्यासू मंत्र्यांचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्याबरोबरच अपेक्षेपेक्षा अधिक असलेले संख्या व यामुळे सत्ताधारी पक्षांचा आत्मविश्वास दुणावला आहे. त्यामुळे यंदाच्या अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडणार नसल्याचं दिसत आहे. आत्मविश्वास वाढलेला सत्ताधारी आणि गोंधळलेला विरोधक यामुळेच यंदाचं अधिवेशन सत्ताधारी पक्षासाठी एकतर्फीच असणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.